कधीकधी नातं तुटतं ते एखाद्या मोठ्या कारणांमुळे नाही, तर अगदी छोट्या पण वारंवार होणाऱ्या वैयक्तिक गोष्टींमुळे. जणू पाण्याचा थेंब रोज एका दगडावर पडत राहिला तर सुरुवातीला काहीच वाटत नाही, पण वर्षानुवर्षांनी त्या दगडावर खाच पडतेच ना. नातेसंबंधातही असंच होतं. छोट्या छोट्या वैयक्तिक गोष्टी, न बोललेले राग, लपवलेली असंतोषाची भावना आणि न सांगितलेली अपेक्षा हळूहळू तणावाचा डोंगर निर्माण करतात. वैयक्तिक गोष्टी म्हणजे फक्त मोठं गुपित लपवणं नाही, कधीकधी ते फक्त स्वतःच्या मनात राग धरून ठेवणं, एखाद्या गोष्टीबद्दल उघडपणे न बोलणं किंवा दुसऱ्याच्या भावनांकडे दुर्लक्ष करणं हे असतं. अशा गोष्टींमुळे संवाद कमी होतो आणि संवाद कमी झाला की गैरसमजांची पाळंमुळं अगदी घट्ट होतात. नात्यात तणाव वाढला ना की दोघांमध्ये मानसिक अंतर तयार होतं. आधी ज्या गोष्टी हसत खेळत मिटवता येत होत्या त्या आता वादात किंवा शांततेत संपतात. हळूहळू आपण ही भावना मी आणि तू यामध्ये बदलते. नात्यातील ऊब हरवते, तुटण्याची शक्यता वाढते. आणि यामागे एक मोठं कारण म्हणजे असुरक्षितता वाटणं. जर एकाला असुरक्षितता वाटू लागली की माझ्याशी दुसरा सगळं शेअर करत नाही आहे किंवा माझ्या भावना समजूनच घेत नाही आहे, तर विश्वासावर पहिला तडा जातो. आणि एकदा विश्वास तुटायला लागला की नातं वाचवणं खूप अवघड असतं. म्हणूनच वैयक्तिक गोष्टींवर संवाद ठेवणं हे नात्याचं प्राणवायू आहे. जसं की एखादं झाड जिवंत ठेवण्यासाठी पाणी आणि सूर्यप्रकाश आवश्यक असतो ना, तसंच नातं जिवंत ठेवण्यासाठी खुला संवाद, प्रामाणिकपणा, समजूतदारपणा आवश्यक आहे. जिथे हे तीनही असतात तिथे तणाव जरी आला तरी नातं तुटण्याऐवजी ना अधिक मजबूत होतं.